माझ्याकडे कमीत कमी दीडशे ते पावणे दोनशे वाद्य आहेत.
बाप रे बाप!
हो, आणि वेगवेगळ्या देशाची आहेत. म्हणजे नेपाळचं मादल आहे, आसामचं तुम्ही मादिम बोलतात त्याला, मोठा मादल असतं.
हां. म्हणजे मोठ्या तोंडाचं मादल असतं.
हो, मोठा तोंडला.
हां.
माझं घर नऊशे स्क्वेअर फीट आहे, पण फक्त झोपण्यापुरतं मी असं अंथरतो.
हां.
माझा मुलगा बाजूला झोपतो, बाकी बघाल तिकडे नजर टाकली की काय ना काहीतरी इन्स्ट्रुमेंट.
हां. वा बापरे!
आता दोन बाथरूम आहेत काय, पण एक बाथरूममध्ये संपूर्ण रॅक्स लावलेत, तिकडे कमीत कमी माझे अठरा मटके आहेत.
<chuckles> हं.
आपण बोलतो मटके काय करायचे, तर सगळे सुराचे आहेत.
बापरे! हां.
आणि ते सुराचे मी विकत घेतो आणि घरी आणून त्याचं ट्युनिंग करतो.
क्या बात! ट्युनिंग करता. बरोबर.
आणि मादल आहेत आणि खूप जवळजवळ.
तुमच्याकडे परत आता मंजिरा पण, म- झांजा, मंजिरा ह्या पण प्रचंड आहेत ना, ज्या पण तुम्ही स्वतः ट्युनिंग करता आणून तर?
हो हो हो, सगळं ट्युनिंग करतो घरी.
हं.